तर नमस्कार मंडळी, आज हा मस्तपैकी अंड्याचा बेत म्हणजे अंडा बिर्याणी करायची आज. आणि हे चला अंडी सोडून घेऊ पाण्यामध्ये, चला उकळायला मस्तपैकी. अगं अगं धूरच लय झाला. तर हे बघा भातासाठी मस्तपैकी असा तांदूळ काढून ठेवलेला आहे. आणि इथं बघा कांदा, टमाटो, कोथमीर आणि ही कढीपत्ता आणि ही आहे मसाला, झणझणीत मसाला, शाही गरम मसाला. वा बघा कसा आहे. जबऱ्या बिर्याणी होणार आहे काय की बहुतेक एवढं मसाला बिसाला जबर. लसूण सोल लसूण बिर्याणी खायची नाही काय?
लगेच शिजते.
अर ध्यानातच नाही की ते ह्या यायला वर्षान लवकर शिजायची नाही ते. आधी चला आता झाकून घेऊ मस्त ओके. तर मित्रांनो बिर्याणी बनवण्याचं कारण एकच आहे. बायको म्हणली आम्ही कसं दररोज स्वयंपाक करतोय, आम्ही चुलीपाशी हाम करतोय, तसं करतोय, आम किती घरातली कामं करतोय, तुम्ही एखादं काम करून दाखवा, स्वयंपाक करून दाखवा. तर आज तिला म्हणून माझ्या हातची झणझणीत अशी बिर्याणी खाऊ घालायची, तेव्हा तिला कळेल. ओके,
हळद आणि तेलाची केटली घेऊन या.
हळूच तेलाची केटली घेऊन यायचं.
अहो हळद आणि तेलाची केटली हो.
हळद म्हणते होय.
हम्म. हम्म. तेल करपाय लागलं.
मस्त पैकी कोथमीर टाकूया आता.
कांदा टमाटर.
आधी कांदाच टाकूया, टमाटा, अभी कोथिंबीर. इसमें बात नहीं बसेगा आगे. गरम मसाला सगळी टाकू का ग?
हा.
ओके,
मस्तपैकी झालं का नाही?
हा हळद.
बघा हळद, बघा काय केले, बघा बघा
बस की.
हम्म.
मित्रांनो.
तू अजिबात सांगू नको ग, माझी मी करतो. हे तांदूळ मस्त पैकी टाकायला चालू आहे.
बास की. कशी झाली नाद खोळा बिर्याणी?
आता ते खाल्ल्याशिवाय कळायचे नाही.
अगं बघ, बोट चाटून खाशील.
बघू.
कशी झाली बिर्याणी?
मस्त मस्त.
तो म्हणत होती की काय येत नाही म्हणून.
चांगली झाली.
बर, परत नाही ना म्हणणार तशी मग?
या खायला.
<laughs> तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.